दोन हजार पंचवीस योगा दिनाच्या सर्व उपस्थित आणि अर्धापूर नगरवासियांना शुभेच्छा. आदरणीय व्यासपीठावरील आदरणीय पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मुळे साहेब, आमचे परममित्र नगरसेवक राऊत साहेब, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष विरकर साहेब, BHAGYASHESH WARTA चॅनलचे आमचे शिंगारे साहेब आणि आंबेकर साहेब, योगाचे लोकमार भाऊ, तसेच स्टाफ, विद्यार्थी मित्र, नागरिक. शरीराला निरोगी ठेवणं ही खरी शरीराची साधना आहे, योग आहे. आत्ता सरांनी सांगितलं की यूज म्हणजे जोडल्या जाणे, जोडल्या म्हणजे निसर्गाशी जोडल्या जाणे, अध्यात्माशी जोडल्या जाणे, या जीवनाचं समाधान कशात आहे या विचाराशी जोडल्या जाणे. आणि म्हणून सूर्यनमस्कार हा सर्वांग व्यायाम म्हणून समजला गेलेला आहे. आणि हाच विचार बजरंगबली प्रत्येक गावामध्ये हनुमान मंदिर आहे, अष्टविधी आणि नवनिधीचा दाता आहे. हे फक्त योगामुळे शक्य होतं आणि ते बजरंगबलीच्या जीवनात दिसतं. हिरण्मयन पात्रेण सत्यशापी हितमुखम तत्वं पुष्णन्न प्राप्तानु धर्माय धर्माय दृष्टये. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्या योगाच्या क्रिया झाल्यानंतर आपण सूर्याकडं मागू शकतो. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसिद्धम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते आदित्यस्य नमस्कारे एकरुंतु दिने दिने जन्मांतर सहस्त्रेषु दारिद्र्यं नोपजायते. म्हणजेच हा योग माणसाच्या जीवनामध्ये माणसाला स्थित प्रज्ञापर्यंत घेऊन जातो. ज्याची मानसिक स्थिती चांगली नाही, शरीर सुदृढ नाही, सतत सतत त्याला झोप येत नाही, निद्रानाश होतो, अशाने जर योग केला तर तो शांतीशी जोडला जातो, परमात्माशी जोडला जातो. आणि म्हणून हा जो योग आहे हा योग सिद्धी, साधना, ध्यान आणि समाधी. आपल्याला माहीत आहे, संत ज्ञानेश्वर माऊलींचं जर उदाहरण घ्यायचं असेल, नाथपंथाकडून त्यांना योग सिद्धी साधना मिळाली आणि आजच्या तारखेत संजीवन समाधी जी ज्ञानेश्वर माऊलींनी घेतली ती फक्त योगाच्या बळावर. आणि म्हणून आपला दररोजचा कर्मयोग फार महत्त्वाचा आहे. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत आपण किती पॉझिटिव्ह बोलतो यावर पण अवलंबून आहे. रस्त्यानं ॲम्ब्युलन्स गेली तरी त्या ॲम्ब्युलन्समध्ये असणारा कुठलाही व्यक्ती हा वाचला पाहिजे, देवा त्याची प्रार्थना आपल्या मनात ॲम्ब्युलन्सचा आवाज वाजल्याबरोबर ती उत्पन्न झाली पाहिजे.
आणि कुठल्याही जीवाविषयी आपल्या मनामध्ये द्वेष राहता कामा नये. आणि म्हणून गीतेच्या अध्यायामध्ये सांगतात की अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुणेवच निर्मम निरंकार समदुःख सुख क्षमी. की माणसामध्ये छत्तीस गुण डेव्हलप करायचे आणि तेव्हाच भगवंताशी लग्न लागतं. जसं तुळशीचं लग्न दरवर्षी आपण लावतो भगवंताशी, तसं माझंही ह्या जीवनाचं सोडायच्या अगोदर भगवंताशी माझं लग्न लागलं पाहिजे. ते कशाचं? छत्तीस गुण डेव्हलप करायचे, वाढत असतो. आणि म्हणून आपल्याला आपले द्वेष, मैत्री, करुणा, प्रेम आणि सर्वांमध्ये असणारा सत सद्भावना आणि सात्विकता या गुणांचा आपल्याला विकास करायचा आहे. आणि सतत सतत ते चोवीस तास आपल्या मनात ते राहिलं पाहिजे, त्याचं स्फुरण झालं पाहिजे, त्याची जागृती झाली पाहिजे. आणि नामस्मरण आणि योग सकाळी करणं, आणि योगाच्या माध्यमातून काय होतं माहिती आहे का, आपले स्नायू जे आहेत ते स्नायू थेट आपल्याला कुंडलिनी शक्तीपासून ते मूलाधार चक्र जागृत करण्यापर्यंत योग आपल्याला सहकार्य करत असतो. आणि म्हणून हा योग किती महत्त्वाचा आहे, अख्ख्या विश्व लोकांनी आज स्वीकारला. योग अभ्यास करणारा जे ॲथलेटिक्स जे असतात त्यांना माहीत झालं की एक इव्हेंट संपला की दुसरा इव्हेंट चालू होतो, आणि एक इव्हेंट सोळाशे मीटर रनिंग केल्यानंतर शरीरामध्ये ताकदच असत नाही, पूर्ण अशक्त होतो. त्यावेळेस प्रत्येक खेळाडूंनी काय केलं की सर्वांगासन जे ध्यान करायचं, पूर्ण पाठीवर झोपायचं आणि ध्यान करायचं पाच मिनिटात, परत ती शक्ती रिचार्ज होते. जसं झोपेमध्ये आपण दिवसभर कष्ट केल्यानंतर शक्ती रिचार्ज होते, तशी त्या सर्वांगासनामध्ये आपल्याला पाच मिनिटामध्ये परत दुसऱ्या इव्हेंटसाठी तेवढी शक्ती पुन्हा परत मिळायला लागते. आणि ही आपल्या भारतातल्या खेळाडूंनी ते करून दाखवलं. आणि त्यांना विचारला प्रश्न की हे तुम्ही कसं काय शक्य झालं, तर बाहेरच्या विदेशाच्या खेळाडूंना सुद्धा सांगितलं की सर्वांगासनामुळे हे शक्य आहे. आणि तेव्हाच कुठे योग हा किती मोठा आहे, योग किती चांगला आहे हे सगळ्या जगाने स्वीकारलं. आणि ते आम्हाला सुद्धा त्या बाहेरच्या लोकांनी आता सांगायला लागले की योग तुमच्या भारतामध्ये तयार झाला, पण त्याचं तुम्हाला माहीत नाही. विपश्यना काय? मानसिक संतुलन बिघडलं ना त्याला व्यवस्थित करणं. व्यसनाधीन त्या माणसाला काम करावं वाटत नाही, सतत सतत त्याला वाटतं की आता आपण दारू पिली पाहिजे, तंबाखू खाल्ला पाहिजे, हे की नाही. तर त्या माणसाला योग हे काय करतं, संयमित करते. हे जीवन भोगासाठी नाही आणि त्यागासाठी नाही, हे जीवन कशासाठी आहे, संयमासाठी आहे. आणि म्हणून संयम आपल्याला शिकवला आहे, की नाही. एखाद्या वेळेस माहीत आहे की नदीनं जर संयम तोडला तर पूर्ण शेतीचा विनाश होतो, वाऱ्यानं जर संयम तोडला तर सगळे झाडं घरं पूर्ण नष्ट होतात. आणि म्हणून माणसाच्या जीवनामध्ये भोग आणि त्याग या दोन्हीच्या मध्ये म्हणजे संयम. आणि हे फक्त योगामुळे शक्य आहे. म्हणून मी पुनश्च या योगाच्या सर्व अर्धापूरवासियांना आणि उपस्थित या सर्व वृंदावर स्टाफ, रावते सरांचे विशेष आभार व्यक्त करतो आणि आम्हाला बोलून आमचा यथोच्च सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे पुनश्च आभार व्यक्त करतो आणि सर्वांना योगा दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.